भीमाशंकरचं ट्रॅफिकचं रडगाणं पहा, नेहमी जसं आहे तसंच आहे, याच्यात आजही काही बदल नाही. आता श्रावणही सुरू होईल काही दिवसात. सकाळी सकाळी पाहिलं तर आपल्याला इथं पुणे जिल्हा अधीक्षक संदीप गिल साहेब येऊन गेले होते, त्यावेळी बघा काहीच गर्दी नव्हती, पण आताची परिस्थिती बघा, सगळं बेशिस्त वाहतूक, इथं एकही ट्रॅफिकसाठी कंट्रोल करणारं कुणी नाहीये. ह्या ट्रॅफिकला कारण आहे का असं गाड्या खूप आहेत, गर्दी वाढली असं काही नाही, परंतु ही जी परिस्थिती पाहिली तर आता इथे जवळजवळ पाच पार्किंग आहेत आपल्याकडे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबर. जी पहिली पार्किंग आहे ती भीमाशंकर मंदिराच्या तिथेच आहे आणि दुसरी पार्किंग आहे ह्यामध्ये जवळजवळ फक्त एक एक दोन किलोमीटरचं अंतर आहे. तर आता परिस्थिती काय होते की एक नंबर ज्यावेळी पार्किंग फुल होते त्यावेळी दोन नंबरला पार्किंगला कोण अडवायला नसतं, ते दोन नंबरवाले येतात आणि ज्यावेळी त्यांना इथं पुढे एक नंबर ची पार्किंग फुल दिसते त्यावेळी ते काय करतात, इकडे तिकडे अशा गाड्या लावून दर्शनाला जातात. आता दर्शनाला इथं लागतात साधारणतः त्यांना दोन ते अडीच तास, दोन ते अडीच तास ते ह्या गाड्या अशाच लावून जातात. म्हणजे अशा गाड्या ज्यावेळी त्या एक नंबर ते दोन नंबर पार्किंग मध्ये लावतात. आता ही जर पार्किंग तुम्हाला जर कमी करायची असेल तर काही एवढं जास्त त्याच्यात रॉकेट सायन्स नाही असं मला तरी वाटतं. ज्यावेळी तुम्ही पुणे नाशिक हायवेवरून ज्यावेळी भीमाशंकरच्या दिशेने निघतात, तुमच्या स्वागताला अवसरी फाट्यावर तुम्हाला दोन पोलीस दिसतील, निगोडवाडी फाट्यावर दिसतील, घोडेगावला दिसतील, डिंब्यावर दिसतील. मग मला असं वाटतं की ह्याच्यातलेच जर दोघं फक्त त्या दोन नंबर पार्किंग पाशी गेले कधी शनिवार, रविवार आणि सोमवार, तर काय फरक पडेल? फक्त ज्यावेळी एक नंबरची पार्किंग पूर्ण फुल होते त्यावेळी यांनी फक्त दोन नंबरला जर गाड्या अडवल्या तर पायी तेथून भाविक हार्डली एक पंधरा ते वीस मिनिटात चालत जातील. तसं आता जर पाहिलं आता ह्या जाममधून जर त्यांना चालत जायचं म्हणलं तर त्रास तर होतो आणि जवळजवळ दोन ते अडीच तास आहे ना त्यांना नाहक या ट्रॅफिकचा फटका बसतोय. आता इथं काही ठिकाणी परिस्थिती पहा, एकही पोलीस नाही इथं, एकही प्रशासन व्यवस्थेचं किंवा खाली भीमाशंकर देवस्थान ट्रस्टचे काही कर्मचारी असेल, ही ट्रॅफिक मोकळी करण्यासाठी कोणी नाहीये. नागरिकांनी स्वतः आता रस्त्यावर उतरलेत ह्या भर पावसात, नागरिकच स्वतः त्या गाड्यांना मार्गदर्शन करतायत. आता ही काही ठिकाणी अशी संतप्त झालेत जे लावून गेलेत गाड्या तिथे, तिथे नागरिक स्वतः आता ही बघा गाडी उचलून ठेवतायत अक्षरशः बाजूला, त्या गाडीची हेळसांड होतीये, पण त्यांना आता त्यांची त्याच्यात चुकी नाही काही. जर आता तो जर हे माशे जर गाडी अशा स्थितीत जरी ते लावून गेले असतील तर इथून ह्या गाड्यांनी क्रॉस कसं व्हायचं? येथे शुल्लक शुल्लक या चुका टाळत या ट्रॅफिकच्या कचाट्यातून भाविक मोकळा श्वास कधी घेणार असा एक प्रश्न आता भाविक विचारू लागले आहेत. मी विनोद, कॅमेरामन राजेश चासकर यांच्यासह तुम्ही पाहत राहा political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.